नमो बुद्धाय, जय भीम. भारिप बहुजन महासंघाचे माजी जिल्हाध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते नाना डांबरेकर यांना अखेरचा जयभीम. नाना डांबरेकर पंचत्वात विलीन. डांबरे, तालुका कणकवली येथील स्मशानभूमीत दिवंगत नेते नाना डांबरेकर यांच्या पार्थिवावर दुःखद अंतःकरणाने अंतिम संस्कार करण्यात आले. दिवंगत नाना डांबरेकर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीचे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे सच्चे पाईक होते. आंबेडकरी चळवळीचा ढाण्या वाघ होता. या ढाण्या वाघास अर्थात आमच्या नानांना अखेरचा क्रांतिकारी जयभीम. आदरणीय नानांना अखेरचा क्रांतिकारी जयभीम. दिवंगत नेते नाना डांबरेकर यांना अखेरचा क्रांतिकारी जयभीम. नानांच्या निवासस्थानी त्रिसरण पंचशील घेण्यापूर्वी दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक जवी पवार यांनी लाईव्ह मार्गदर्शन करून दिवंगत नेते नाना डांबरेकर यांना आदरांजली वाहिली. नानांच्या निवासस्थानी सामूहिक त्रिसरण पंचशील घेण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक बौद्धाचार्य जनीकुमार कांबळे, बौद्धाचार्य दीपक कांबळे, बौद्धाचार्य दीपक कदम, बौद्धाचार्य दिलीप कदम, बौद्धाचार्य धर्मेंद्र हिंदळेकर, बौद्धाचार्य सुनील तांबे, बौद्धाचार्य दिगंबर डांबरेकर, केंद्रीय शिक्षक शिक्षणतज्ज्ञ विश्वनाथ कदम, केंद्रीय शिक्षक आणि भारतीय बौद्ध महासभेचे सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष आनंद कासार्डेकर, बौद्धाचार्य चुनवेरकर आदी धार्मिक क्षेत्रातील दिग्गजांनी दिवंगत नेते नाना डांबरेकर यांच्या निवासस्थानी त्रिसरण पंचशील घेतले. या सामुदायिक पंचशिलेमध्ये समाज बांधव सहभागी झाले होते. दिवंगत नाना डांबरेकर यांचे पार्थिव फुलांनी हारांनी सजवलेल्या रथात ठेवण्यात आले होते. दिवंगत नाना डांबरेकर यांची अंतिम यात्रा नानासाहेब अमर रहे, नानासाहेब अमर रहे अशा घोषणा देत ही अंतिम यात्रा सुरू झाली होती. दिवंगत नाना डांबरेकर यांचे निवासस्थान ते रमा स्मशानभूमी सुमारे 1.5 किलोमीटर अंतर सजवलेल्या रथातून अंतिम यात्रा काढण्यात आली. दिवंगत नाना डांबरेकर यांच्या अंतिम यात्रेत भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सिंधुदुर्ग अध्यक्ष आनंद कासार्डेकर, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष आणि शिक्षणतज्ज्ञ विश्वनाथ कदम सर, भारतीय बौद्ध महासभा शाखा कणकवली तालुका अध्यक्ष भाई जाधव, सरचिटणीस सुभाष जाधव, भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा कुडाळ सुधीर अनावकर व तालुका शाखेचे अन्य पदाधिकारी, तसेच भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा वेंगुर्ला अध्यक्ष अनिल जाधव वेंगुर्लेकर व त्यांचे पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा देवगड सुहास कदम, नामदेव नारिंग्रेकर, अरुण कदम, खारेपाटण विभागातून सुरेश साळिस्तेकर, हिम्मत साळिस्तेकर, मंगेश कांबळे, रवींद्र शिंगे, वैभववाडी तालुक्यातून सुभाष वेंगसरकर, अमृत जंगम, प्रभाकर खांबाळेकर, प्रेरणाभूमी सावंतवाडी अध्यक्ष DK Padelkar, Sudeep Kamble, Kankavli Sanjay Kamble, Kankavli Mahal बौद्ध विकास संघाचे मुंबई अध्यक्ष अनिल तांबे असलदेकर, माजी अध्यक्ष DD Kadam, समाजभूषण संदीप कदम, भारतीय बौद्ध महासभा गाव शाखा डांबरे महेंद्र जाधव, दिगंबर जाधव, मंगेश जाधव, अशोक जाधव, दयानंद जाधव, मोहन जाधव, सिद्धार्थ जाधव, लवू जाधव, सुभाष जाधव, मिलिंद हरकुळकर, मनीष जाधव तसेच दिवंगत नाना डांबरेकर यांच्या सासूरवाडीतील चिपळूण तसेच विविध ठिकाणावरून पाहुणे मंडळी या दुःखद घटनेनंतर या सर्व पाहुणे मंडळींनी दिवंगत नेते नाना डांबरेकर यांच्या निवासस्थानाकडे धाव घेतली होती. दिवंगत नानांचे 95 वयाचे मोठे बंधू दत्ताराम सोमा जाधव आणि दिवंगत नानांचे कुटुंबीय यांनी दिवंगत नाना डांबरेकर यांच्या पार्थिवाचे अंतिम दर्शन घेतले. नानांचे सुपुत्र किशोर जाधव यांनी स्मशानभूमीत अग्नी दिला. नानांचा पुण्यानुमोदन कार्यक्रम रविवार दिनांक 28/9/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता धम्मसंस्कार विधी कार्यक्रम पार पाडला जाणार आहे. दिवंगत नेते नाना डांबरेकर हे आपल्यातून निघून गेले ही भावना सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या आणि नानांवर प्रेम करणाऱ्या सामान्य माणसाला अस्वस्थ करून गेली. सिंधुदुर्ग जिल्हा आंबेडकरी चळवळीमध्ये दिवंगत नेते नाना डांबरेकर यांच्या दुःखद निधनाने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीच्या वतीने आणि Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीने पितृतुल्य दिग्गज नेते दिवंगत नेते नाना डांबरेकर यांच्या पवित्र स्मृतीस क्रांतिकारी जय भीम, विनम्र अभिवादन, भावपूर्ण आदरांजली. आदरणीय नाना, आपल्या पवित्र स्मृतीस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबेडकरी जनतेच्या वतीने अखेरचा क्रांतिकारी जय भीम, जय भीम. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नमो बुद्धाय, जय भीम.
आपल्या सर्वांचे नाना, आपल्या सर्वांचे नाना, आपल्या सर्वांचे नाना, आपल्या नानांना अखेरचा क्रांतिकारी जय भीम.